नमस्कार, आपण आज आहोत धाराशिव जिल्ह्यामधील एका ग्रामीण भागामध्ये. ग्रामीण भागामध्ये पारावरच्या गप्पा कशा असतात ते आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्यासाठी सोबत काही गावातले लोक पारावरच्या कट्ट्यावर बसलेले आहेत, ते आपण पाहणार आहोत. चला तर मग, निवांत बसलात, काय नेमकं कस काय बसले?
कमाल झाली गड्या, माझ्याकडे आला बाबा.
कस काय बसले, काय आहे? काय गप्पा दररोज चालतात काय?
काय आहे तेव्हा उन्हाला बसलोत बाबा.
असे दररोज बसतात का?
हो.
हा? काय गप्पा चालतात तुमच्या दररोजचे? काय असं काय आहे का म्हणजे नेमकं राजकारणावर गप्पा चालतात का कशावर चालतात?
दत्ता तू इकडे ये रे. दत्ता इकडून येतो.
काय दत्ता, काय गावात दररोज येतात, काय आहे नेमकं?
बोला.
शेतात उद्योग चालू आहे.
काय आहे शेतामध्ये, काय काम आहे सध्या?
कांदा, केळी, आंबा, मँगो सगळंच आहे.
असं आहे का? पाऊस भरपूर झाला वाटतं.
पाऊस भरपूर आहे, अतिवृष्टी.
हा, अतिवृष्टी झाली.
हम्म.
उत्पन्न कसं आहे? झकास
उत्पन्न ह्या वर्षी खूपच म्हणजे कमी झालंय.
कमी झाले, पाऊस जास्त आहे
हम्म. पाऊस जास्त आहे पण जमीन नापीक झाल्या ना, ते मेहनत करता आली नाही, गवत आलं, ते का रोटरायचं, त्यात खर्च सुद्धा नाही का ना.
असं. हा हा, बर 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 बर. मग म्हणजे पाऊस जास्त झाल्यामुळे जरा जमिनीला हे झालंय का?
पाऊस जास्त झाल्यामुळं काय झालं, रानं पडीक पडली, गवत वाढलं आणि ती रानं नीट करता करताच ना शेतकऱ्यांच्या नाकी नऊ आलं,
हम्म हम्म. असं आहे का? म्हणजे पैसे बी खर्च झाले, नुकसान बी झाले जवळपास.
नुकसान बी झालं. अतिवृष्टी फायद्याची नाही.
विमा मिळाला का काय?
विमा काहीच मिळाला नाही.
आणि सरकारने जाहीर केलेलं अनुदान
सरकारने जाहीर केलेलं अनुदान मिळालं.
मिळाले का?
मिळालं.
ओके ओके. चला आपण अजून काय ठिकाणी जाऊ, बसलेले आहेत त्यांच्या संग आपण बोलू, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू आणि ते काय त्यांनी निवांत गप्पा मारताना दिसतात. बघू काय नेमकं गप्पा मारतात ते. नेमकं लय निवांत गप्पा मारल्यात, पारावरच्या गप्पा चालू आहेत असं वाटतंय. काय म्हणता, दररोज गप्पा मारतात?
काय नाही.
हा, दररोज मारतात का?
दररोज दररोज. हो, दररोज गप्पा असतात बसल्या बसल्या.
काय सध्या गावात परिस्थिती काय आहे सध्या? म्हणजे शेतातलं ह्याच्यातलं काय आहे?
काय काय शेतातलं काय समजा इग्नाने गेलंय.
हा, पाऊस पाणी तर भरपूर आहे, पाऊस पाणी.
हा, काय पाऊस पाणी काय असून काय करायचंय?
हा
समजा इग्नच तर किती बार फवारता, काय करावा?
हा हम्म हा
हा, कांदा गेलं, तुरी गेल्या, मग आता ज्वारीवर बी इग्नच आहे.
हा.
हा.
मग आता शेतामध्ये काहीच नाहीत का?
आहे, पण काय ते इग्नाने जनावरांसाठी सांभाळायचं, कडबा खोळ निघन म्हणून.
हा हा.
हा,
एकीकडे म्हणतात पाऊस नाही, परत पुन्हा पाऊस पडला तर आता पाऊस जास्त म्हणतात, नेमकं काय?
मग आता पाऊस असून काय त्याच इग्नाला काय?
हा हा
हो, पाण्यात गेले पहिलं, मग आता काय राहिले?
हा.
बर बर, सरकारचं काय अनुदान मिळालं का ह्याच्यामध्ये?
काय नाही अजून मिळालं.
नाही मिळालं.
हा हा, सरकारचं अनुदान नाही, काय नाही अजून.
हा. हा.
हा,
विमा हे आता येणार आहे काय म्हणतात ते काय?
ये मग आता येईल तेव्हा खरं पदरात पडेल तेव्हा काय खरं आहे त्यांचं.
मग आता शेतात काय आहे?
शेतात आता मका आहे, उलचेक, कांदा आहे, ज्वारी, ऊस.
हा. हम्म. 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 असं म्हटलं जाते की मजूर मिळत नाही तर जाऊन शेतामध्ये, असं ऐकायला मिळाले.
हो, मजुरं तर मिळतच नाहीत.
हा.
मजुराचं लय झालंय, 700 न 800 रुपये गडी म्हणतोय, बाय 400 न 500.
हा. हा.
मग आता कुठलं मजूर आणायची?
हम्म.
मग हळूहळू काय घरी राहील ते करायचं, काही पडाक ठेवायचं.
हा.
हो,
आणि ज्याला ते 10-10 15-15 एकर जमीन त्यांनी काय करायचं?
त्यांनी काय करायचं?
हा,
त्यांनी आता वाटीन वस्तारा घ्यायचा आहे.
वाटेल वस्तारा. हा?
हो, मग आता काय आहे तर?
हा?
हा, लय मोठ्या शेतावाल्याचं काय?
असं आहे, वाटीन वस्त्रच घ्यायचं म्हणता तुम्ही तर.
हा, मग आता काय तर तसलीच परिस्थिती तर काय करता?
हा. हे दररोज तुमच्या गप्पा चालत असते ना दररोज इथं?
दररोज दररोज काय करता का आपण मोकळ्या हाणून?
हा. हा.
हा, काय काहीच मिळाना तिकडून, नुसतं आशा लावतेत मोकळच, असं मोकळच देतात.
काहीच नाही. हा. हा. आता मग आता म्हणतात कर्जमाफी करणार आहेत आता, मग त्याच.
काय खरं त्यांचं?
हा.
कर्ज माफीवर माफी माफी 2 वर्ष 3 वर्ष झालं असंच गोखात्यात.
हा. असं आहे का?
हा, कुठलं कर्ज माफ बी नाही आणि काहीच नाही.
बर, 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 बर. आता हा. हा.
हा,
ह्याच्या आधी मिळाली होती कधी कर्जमाफी?
लय मिळाली तेव्हा मिळाली, त्या पुन्हा कुठे पुन्हा मिळालीच नाही.
हा. हा. आपण म्हणजे तुम्ही आता ह्या गावामध्ये जवळपास तुम्ही पाहतात, यावर्षी पाऊस झालाय भरपूर. हा, असा पाऊस कधी झाला नव्हता म्हणता.
हो, पाऊस झालाय, नव्हता झाला असा पाऊस एवढा, मान्य आहे.
हा. हा.
पण समजे पाऊस, त्या पावसाने पिकं घालवली की पाण्यात, हा, काय आलंच नाही तर.
हम्म. बर बर बर.
हा, पदरात काय पडलं त्या पावसाने? नुसता पाऊस पडून काय उपयोग आहे?
बरं, असं आहे का?
हा, असं नाही का?
मग एकंदरीत तुम्हाला आता म्हणजे काय वाटतं की आता समजा पुढं सरकार आता तुमचे रोड व्हायला लागले. हा?
अहो, रोड व्हायला लागल्या ते मान्य आहे, पण शेतकऱ्याचं काय आहे?
हम्म.
हा,
शेतकरी जीवन तसंच आहे.
शेतकऱ्याचं हालच आहे, शेतकऱ्याच्या जीवावरच त्यांच्या रेंगड्यात.
हा. हा.
हा,
अपेक्षा काय आहेत बरं अजून सरकार, आता सरकार तुम्हाला ऐका ना, सरकार तुम्हाला मोदीचे 6,000 रुपये देते, पुन्हा मुख्यमंत्र्याचे 6,000 रुपये देते, लाडकी बहीणला वर्षाला आता 18,000 रुपये द्यायला लागले.
अपेक्षा बाकी काय अपेक्षा? कुठलं मोदी कुठला सहा देतोय, 4 महिन्याला 2 टाकतोय.
हा, मग वर्षाची झाली की 6,000?
हा, मग आता वर्षाच वर्षाच आहेत, मग काय ते?
हा, मग आणि वर्षाचे ते 6,000, पुन्हा मुख्यमंत्र्याचे वर्षाचे 6,000, 12,000, त्याच्यानंतर पुन्हा लाडकी बहिणीचे 18,000.
हा,
म्हणजे 30,000 रुपये द्यायला लागले.
कुणाला कुणाला हायत आणि कुणाला नाहीत, कुणाला हायत आणि कुणाला नाहीत.
मग असं वाटत बरं मग असं तुम्हाला वाटत नाही की 30,000 देतात म्हणून लोक कामाला मिळणार?
नाहीत नाहीत, लोक कामाला त्याच्यामुळे तर येणार.
हा, त्याच्यामुळेच येणार हा,
हा, पगारी चालू होत. हा, काय करायचं काम, काय जायचं कामाला?
असं म्हणतात, म्हणतात का?
हा हो, उघडच, त्यात काय वादच नाही.
हा, आपण त्यांना विचारू जरा काय त्यांचं काय म्हणणं आहे. अरे नमस्कार, काय नाही निवांत बसलेत?
नमस्कार.
हो, काय नेमकं काय काय वाटतंय?
हो, बसलोय का पाहणीत. काय नाही, मजात चाललंय सगळं.
असं आहे का?
हं.
दररोज बसतात असं?
हा, रोज बसतोच.
हा, काय आहे शेतामध्ये लय
हो. शेतामध्ये ज्वारी, तुरी, कांद.
हा हा
कांद गेलं एक नाही, भावाने ह्यानी नाही, भाऊ नाही.
हा ऐकलं मी बी बरंच जरा कांद्याला 50-50 बाय बाय माणूस लागते, गडी माणूस लागते.
हो. हं. आज जास्त लागतंय हो.
हा हम्म
50 5 पायनी काय होतंय? बाय का आम्ही तर काय काय जागेवरून पिकअप भरून आणतो तरी माणसं मिळत नाहीत, त्यांना हजेरी भरपूर.
हम्म हम्म हम्म
हो. आणि भावाला गेलं तर हे काय भाव नाही.
हम्म.
हा.
मग आता शेतामध्ये जर आहे का पीक चांगलं बरोबर पाऊस?
हो, हाय तसं बरं, पण काय पावसाने आलेलं काय पाणी नाही, काय आता कमी झालंय काय.
हम्म.
लाईटीची अशी अडचण.
लाईटीचं म्हणलं तर आता सोलर द्यायला लागलं सरकार अजून.
यायला लागलं की, पण अजून सध्याला तर नाही ना.
नाही, तुमच्याकडे सोलर आलं नाही अजून?
हम्म. नाही अजून आलं.
केलं असेल ना सोलरचं काय?
केलंय पण अजून याय ना की.
हा, आता बऱ्याच लोकांना फायदा होतो त्याचा.
हो. हो, होतोय की फायदा, फायदा होतोय.
हा हा बर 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 बर.
हो. हम्म.
हा, बरं म्हणायचं, चांगलं आहे म्हणायचं तरी.
चांगलंय हो, चांगलं तर आहेच की आता काय कमी जास्त कमी जास्त.
हा, सरकार कुठं चांगलं करतंय का?
सरकार करतंय चांगलं, काय एखाद्या टायमाला होतंय बी तर असं काय तसं काय आदल बदल.
हा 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 बर बर बर.
हम्म.
आपण भेटू अजून पुन्हा नंतर. काय आहे ते अजून आपल्या सगळं काय तिकडे बसलेत माणसं, त्यांच्याकडे आपण जाणार आहोत. बघू आपण त्यांची बी चर्चा करून घेऊ नेमकं काय म्हणतात. निवांत लांब लांब बसतात माणसं, म्हणजे जवळपास काही त्यांच्या गप्पा असतात चालतात, ते आपल्याला कळत नाही. हं? नेमकं लय निवांत बसलेत बघा, असं वाटतंय की काहीतरी गप्पा मारून बसल्यासारखं वाटतंय त्यांना, निवांत बसलेत. बघू आपण काय त्यांचं म्हणजे निवांत काय म्हणतात. नमस्कार नमस्कार. काय लय निवांत बसलात, काय शेतापाणीमध्ये काय हे आहे? थोडं बसू का?
बसा की.
अरे बाप, काय नेमकं काय शेतामध्ये काय चालू आहे? काय
काय कांदा आहे आता, कांदा सारा नासून चाललाय.
नासून चाललाय?
मग काय बाहू नाही, काय नाही.
सगळे शेतकरी सांगतात की हा?
बाहू नाही त्याला आणि काय नाही, तर टाकलाय काटून 15 दिवस झालं.
हा,
मग काय तर
म्हणजे शेतकऱ्याचं मरणच आहे राव.
मरणच मरणच शेतकऱ्याचं सारखं फाटलेलंच आहे शेतकऱ्याचं, फाटलेलंच आहे काय.
हा हा, फाटलेलंच आहे.
हम्म.
तिथं तर सांगितलं की एक बाबा लय भारी बोलले, 10-15 एकर शेतकऱ्यांना आता वाटीन हेच घेऊन बसायचं.
हां, हो, मग काय तर वाटीच घे,
हं? वाय एवढी हालत आहे शेतकऱ्यांची.
वाटीच घेऊन बसायसारखं झालंय आता.
हं?
हो.
हं. मग शेतामध्ये आता पाऊस तर झालाय भरपूर.
पाऊस झालाय आता, ज्वारी आली, ज्वारीला किडी पडल्यात. काय तर
हाल म्हणजे भयानक चालू आहे म्हणायचं.
भयानक.
रोडची काय परिस्थिती, रेष्ट्या बंद झाल्यात काय नेमकं?
रोडचं तर काय महिना जर गाड्याच नाही तर
हा,
कोणी त्याची दखलच घ्यायना.
कुणीच दखल घ्याय नाही का बरं?
काय माहित आता, वडावडी लागल्यात कराय आपापलीच.
हं? हं. सरकार का पैसा नाही का कुणाकडे नाही?
तर मग सरकारकडेच म्हणायचं ना काय.
म्हणजे रोड करा अशी परिस्थिती याच्या आधी म्हणजे मी पण पाहिलं जवळपास 1990 ला सुद्धा अशी भूम परांडा, वाशी, पुन्हा मुंबई, हा पुणे ह्या ह्या रस्त्यावरून जात होते मुलं, शिक्षणासाठी जात होते.
हो. हो.
त्यावेळेस सुद्धा असे म्हणजे एसट्या बंद झाल्या आहेत, पण यावेळेस काय म्हणजे नेमकं काय झाले?
काय झाले आता काय कळच नाही त्यांचं. गुत्तेदाराला पैसे खायलाच मिळणार तर. गुत्तेदार तीन बदलल्यात म्हणतात आतापासून, आणि तिघांनी बी केलंच नाही रस्त्याचं काम.
हं. हं.
मग आता काय आपल्याला तरी काय माहित.
किती दिवस झाले हे एसट्या बंद आहेत?
महिना दीड महिना झाला एसट्या बंद.
आणि मग शाळेला मुलं हे जातात, त्यांची काय हालत आहे?
जातात रानात आता, ते बी कांदा उचलायला आणि काय करते ना आता.
एवढी परिस्थिती मुलांवर आली.
मुलांवर झाली.
एकंदर आता सरकार तर म्हणतोय मुलांनी, शेतकऱ्यांनी मुलं आपल्या मुलांना शिकवावं. हा?
कसं शिकवावं,
हम्म. हम्म?
जायला साधन नसल्यावर कसं शिकते?
त्या बाबांना चांगलं माहिती आहे, तिकडे तिकडे जाऊ आपण, त्यांना बरोबर बोलतात ते. हा हा. काय नेमकं काय काय लय परिस्थिती बेकार आहे वाटते.
अहो काय परिस्थिती सांगायची साहेब तुम्हाला, इथं कुणी पुढारीच नाही राहिलेला, कुणीच नाही.
हम्म. हम्म.
शेण काय म्हणा गेलं की ते म्हणते तुला काय करायचं, नाही तर बघ जाऊन तिथं डेपोत जातो.
हा. हा. डेपोत हा.
डेपोत कसं जायचं आपण, आपल्यासारख्याला माहित नसतंय, कोण विचारतो, कोण किंमत देतच नाही ना.
आपल्याला कोण किंमत देणार आहे का परत? हा.
अशामुळं साधनच नाहीत ना. महिना दीड महिना झाला एसट्या.
का बरं बंद आहे काय कळालं का?
अहो साधनच नाही तर कोणाला विचारावं कुणी.
हा.
ते आमदारा झालेला आहे ते तर काय येत बी नाही तर जात नाही ते.
हा.
हो कसं काय करावं?
पण मागच्या 20-25 वर्षामध्ये कधी अशी झाली परिस्थिती नाही वाटत.
अहो कवाच नाही असली परिस्थिती, चालूच होत्या गाड्या.
हम्म.
हो गुडघे मग जातच होते, पण आता कशाने जात, साधनच नाही.
हम्म. मुंबई पुण्याला जात होती लोक. हा.
अहो ट्रॅक्टर वाहत्यात, लक्झऱ्या चालत्यात, मग एस टीलाच काय झाले, मेन बोलायला कोण नाही ना.
हा. हम्म. असं कळालं की त्यांनी त्या जिल्हाधिकाऱ्याला एक पत्र दिले ST महामंडळाने की रस्ता लयच खराब झाले, आमच्या गाड्या नुकसान व्हायला लागले म्हणून त्यांनी बंद केले.
मग ही कारखान्यावाल्याची ट्रॅक्टर कसं काय जातात, हे कसं काय जातात, ह्याला बोलायला कोण नाही की कोण बोलन तिथं जाऊन.
असे. हम्म. हम्म.
मेन गावातला पुढारी चांगलं नाही तर काय करायचं.
असे.
हो त्या पुढाऱ्यांनी मुलाखत घ्यावं लागते.
नाही नाही, गावातले पुढारी बी बोलत असतील किंवा असं कसं?
अहो, त्या गावातल्या पुढाऱ्यांनीच मुलाखत घ्यावं लागते ना, ही रस्त्याची काय अवस्था आहे बाबा लोकांची जाण्याची.
हम्म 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 हम्म
सामनगावचे लोक हिते येतात बसायला, पुन्हा माघारी जातात, नाही एसटी आली, काय करायचं, असली अवस्था
हम्म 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 हम्म. म्हणजे अवस्था बिकट आहे म्हणायचं खूप.
बिकट असं.
हम्म. तर हे होते आपल्यासोबत काही ग्रामस्थ आणि त्यांनी गावातली जी काय बिकट परिस्थिती आहे ती सांगण्याचे प्रयत्न केलेला आहे. आणि अक्षरशः गावामध्ये जी परिस्थिती बिकट होत चालली आहे ना, त्याला कारणीभूत म्हणजे राजकारणीच म्हणावं लागणार आहे. कारण या गावामधनं मुंबई पुणे या ठिकाणी जवळपास दररोज कमीत कमी 10 गाड्या जात होत्या ST महामंडळाच्या, परंतु आता या गावातनं ST महामंडळाची गाडी एकही जात नाही. त्याला कारण म्हणजे राजकीय पुढारी आणि सरकार हेच आहे. त्यामुळं सरकारने त्वरित याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण की आता आपण 2025 मध्ये जगतोय, 2090च्या काळामध्ये जगत नसल्यामुळे 2025 मध्ये जगत असल्यामुळे या ठिकाणी सगळ्या सुविधा मिळायला पाहिजे. पंतप्रधानांनी सुद्धा पूर्ण वेळेस सांगितलंय की खेड्यागावाला जोडा, खेड्यागावाला जोडलं तरच आपण देश जगू शकतो आणि जग पूर्ण ताकदीने पळू शकतो. त्यामुळं आता ह्या भागामध्ये सुविधा, वाहनांच्या सुविधा करणं हे गरजेचं आहे सरकारला. कॅमेरामन वैभव साळुंकेसह गणेश शिंदे, News24 Maharashtra, Dharashiv.